आणि कालच आपण युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती पण साजरी केली आपल्यापैकी प्रत्येकाला छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास माहिती पण जम्मू काश्मीरचा हल्ला झाल्यानंतर या देशाचे अठ्ठेचाळीस सैनिक शहीद झाल्यानंतर काही दिवसानंतर ज्या वेळेस आपण शिवजयंती साजरी करतो तर छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास आठवल्याशिवाय राहत असाच एक भ्याड हल्ला सतराव्या शतकात छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात संग्राम गडावर शाहिस्ते खानारी स्वराजाचे मावळे मारले पण त्या क्षणाला छत्रपती शिवाजी महाराजांनी त्याबाबत खंत व्यक्त केली नाही तर काही खानाची बोट तोडली हा इतिहास छत्रपती शिवाजी महाराजांचा हा महाराष्ट्र आपल्याला सांगतो पण आज मात्र देशात एवढी मोठी दुःखद घटना होऊन एका गोष्टीचा महाराष्ट्राचा नागरिक म्हणून वाईट वाटतो इथे अठ्ठेचाळीस सैनिकांपैकी महाराष्ट्रातले दोन सैनिक ज्या क्षणाला त्यांचा अंत्यविधी चालू होता त्या क्षणाला या देशाचे प्रधानमंत्री याच महाराष्ट्रात त्या अंत्यविधी पासून काही अंतरावर होती त्यांच्या सोबत राज्याचे मुख्यमंत्री सुद्धा होते पण साधक कुटुंबाला सुद्धा भेटावं वा वाटलं नाही हे दुर्दैव आज देश पाहतो अनेक दिवस चार वर्ष सात महिने आपण टीव्हीवर वर केंद्र सरकारची एक जाहिरात पाहिली मी ही पाहिली मला जाहिरात पूर्ण आठवत नाही आठवतात देश बदल है मी अकरा डिसेंबर नंतर एका दिवशी पूर्ण दिवसभर वर होतो की पुन्हा केंद्र सरकार ही जाहिरात आहे का नाही दाखवत मला एकदा सुद्धा देश बदल आहे याच जाहिरात पाहायला मिळाली नाही कारण अकरा डिसेंबरला खऱ्या अर्थानं देश बदलला होता भाजप काढून राजस्थान गेलं होतं छत्तीसगड गेलं होतं मध्य प्रदेश गेलं होतं तेलंगणा गेलं होतं मिझोरम गेलो होतं आणि खऱ्या अर्थानं देश बदलतोय हे चित्र आपल्या सगळ्यांच्या समोर आलं होत आज महागाडीच्या नांदेड येथील गुरु गोविंद सिंगाच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या नगरीत ज्यावेळेस महागाडीची ही प्रचाराची पहिली सभा होत्या आपल्या सर्वांच्या समोर एक विश्वास व्यक्त करावासा वाटतो की येणाऱ्या काळात दिल्लीचं तख्त तर बदलणार महाराष्ट्राचं तख्त सुद्धा दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत बदलल्याशिवाय राहणार नाही मला आजही दोन हजार नरेंद्र ची नरेंद्रभाई मोदीची भाषण आठवतात एक व्यक्ती देशाच्या एकशे पंचवीस कोटी जनतेला स्वप्न दाखवत होता स्वप्न होता अच्छे दिनच आता कोणी अच्छे दिन जर म्हणलं तर एक तर माणूस हसतो नाही तर देतो एवढी चेष्टा झाली की तुम्ही आम्ही चेष्टा केलेली सोडून द्या पण नरेंद्रभाई मोदीच्या मांडीला मांडी लावून बसणारे या महाराष्ट्रातले भारतीय जनता पार्टीचे एक दिग्गज नेते ज्यांचं नाव नितीन गडकरी चार महिन्यापूर्वी एका हिंदी न्यूज चॅनलला मुलाखत द्यायला गेले वार्ताहराने प्रश्न विचारले नितीन गडकरीने उत्तर दिले शेवटी वार्ताहराने एक प्रश्न विचारला की नितीन जी आप बता सकते इस देश मे अच्छे दिन कब आने वाले जीने उत्तर दिला ते म्हणले अच्छे दिन बिछे दिन कुछ नहीं होते उसको महसूस करना होता है आज अपने महसूस का अच्छे दिन फसूंगा मैं विदेश जाऊंगा धन लाऊंगा और इस देश के हर नागरिक के खाते में पंधरा लाख जमा कराऊंगा आई तर एखादा खातेदार ज्याच्या खात्यावर पंधरा लाख जमा झाले पंधरा लाख तर सोडा पंधरा पैसे सुद्धा नाही काल परवा केंद्रीय बजेट झालं त्या बजेट मध्ये बजे? नरेंद्रभाई मोदींनी सांगितलं आता आम्ही शेतकऱ्याला वर्षाला सहा हजार रुपये चार महिन्याला दोन हजाराच्या हिशोबानी देणार आमची परिवर्तन यात्रा चालू होती मी पश्चिम महाराष्ट्रात एका सभेत होतो मला अमरावती जिल्ह्यातील परतवाडी तालुक्यातल्या एका शेतकऱ्याचा फोन आला आणि त्यांनी मला सांगितलं म्हणले भाऊ काही करा त्या मोदीला सांगा म्हटलं अरे मी कस सांगू ते म्हणले कसंही सांगा अरे म्हणलं सांगायचं काय ते म्हणला दोन हजार चौदा मध्ये दिलेले पंधरा लाख खर्च करायचे कसे हा प्रश्न माझ्या समोर आहे आता हे म्हणा ते कसे खर्च करू का सीएम नेमू मला हेच कळत आता यांच्या फसव्या घोषणेला सामान्यातला सामान्य शेतकरी सुद्धा भुलणार पण एवढ्यावर सुद्धा भाजप आणि सेनेचे लोक दम काढणार नाही पुन्हा येतील पुन्हा खोटे स्वप्न दाखवतील खो पुन्हा म्हणतील मोदी पंधरा लाख देणार आहेत पुन्हा म्हणतील खात्यावर सहा दहा हजार येणार आहेत जर असं प्रचार करायला तुमच्याकडे करा आलं तर माझ्या वतीनं आपल्याला एवढंच सांगणं असा जर कोण भाजपचा आणि सेनेचा नेता जनतेला फसवायला आला तर त्याला एवढंच म्हणा की मोदी पंधरा लाख देईल त्यावेळेस देईल खात्यावर आमच्या सहा हजार येतील त्यावेळेस येतील तू तोपर्यंत चार पाच लाख रुपये उसने दे पुढचे पुढे बघू काळात भारतीय जनता पार्टी शिवसेनेने मिळून महागाईच्या विरोधात एक जाहिरात काढली जाहिरात होती बहुत हो

और बहुत हो गई महंगाई मनत होते ज्या वेशा देशात पौणे 400 रुपयाला सिलेंडर ची टाकी मिळत होती त्यावेळस भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना ने आपल्या समोर महागाईचा डोंगर उभा केला होता आज कसा आहे 50 रुपयाचा पेट्रोल आज 77 रुपयावर गेला दीड महिनापूर्वी 94 रुपयावर गेला होता मी साधा सरळ सोपा हिशोब तुमच्या समोर मांडतो विनंती एवढीच आहे की मोबाईलचा खिचा कॅल्क्युलेटर काढून इथं करत बसू नका घरी गेल्यावर करा जर एखादा व्यक्ती त्याच्याकडे मोटरसायकल आहे आणि त्या मोटरसायकल मध्ये जर तो रोज दोन हजार चौदाच्या च्या हिशोबाने एक लिटर पेट्रोल टाकत असेल आणि आजच्या हिशोबाने पेट्रोलचा भाव जर ऐंशी रुपये असेल तर चार वर्ष सात महिन्यात मोदी साहेबांनी आपली तीस रुपये प्रति दिवशी केलेली आहे चार वर्ष सात महिन्याचा हिशोब काढा एवढी मोठी फसवणूक या देशातल्या जनतेनी जनतेची केलेली आहे म्हणून आज ही महा आघाडीची प्रचार सभा यासाठी आहे बघा योगायोग कसा आहे इतिहास सांगतो की कुठल्याही लढाईची सुरुवात आणि लवकर झाली तर विजयावर असतो एकीकडे त्यांच्या युतीची चर्चा होऊन काल घोषणा झाली इकडं महाआघाडीची पहिली प्रचार सभा आज नांदेडला या ठिकाणी सुरू झाली याचा अर्थ नियती सुद्धा आपल्या पाठीमागे सुरुवात आपली चांगली झाली सुरुवात होणार आता विजयाच्या काळजी करायची गरज नाही मजेशी गोष्ट झाली ज्या दिवशी अमित शहा मातोश्रीवर गेले संबंध देशाचं लक्ष लागून होत तसं आमचंही लक्ष लागून होत तो मी एका संपादकाशी संपादकाशी मी संपर्कात होतो मी विचारत होतो दहा बिंडाला काय होत काय होत संपादक पुढे त्याच्या वार्ताहराला विचारत होता आणि वार्ताहर सांगत होता आणखीन काही नाही आणखीन काही नाही व शेवटी संपादकाने वार्ताला विचारलं अरे काय झालं त्यांना काय नाही वाघाने शेपूट घातलं आणि हे भाजप आणि सेनेच भांडण जे नाटक आणि नौटंकी होती ती महाराष्ट्राच्या जनतेच्या समोर आली हे गेली चार वर्ष झालं महाराष्ट्राच्या जनते काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस सर्व विरोधी पक्ष एकत्रित सांगत होता म्हणून आजच्या या प्रचार सभेच्या निमित्तानं ना, आज नांदेड सारख्या या पुण्यनगरीमध्ये ही प्रचाराची सुरुवात होती आहे महागाडीचे सर्व मान्यवर नेते इथं अपेक्षा एवढीच आहे की या महागाडीला आपण महा द्यावा आणि येणाऱ्या निवडणुकीत यश द्यावं हीच कडकळीची विनंती करतो इथंच थांबतो धन्यवाद जय हिंद